रयत शिक्षण संस्थेचे थोर देणगीदार लोकनेते रामशेठ ठाकूर हे समाजातील अत्युच्च आणि महान व्यक्तिमत्व असून त्यांनी केलेल्या समाजसेवा कार्याचा आदर्श समाजातील सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. अशा गौरवोद्गारातून रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन आदरणीय चंद्रकांत दळवी यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा सातारा येथे सन्मान केला. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, माजी खासदार, थोर देणगीदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या देणगीतून सातारा येथील छत्रपती शिवाजी कॉलेज येथे साकारण्यात आलेल्या रामशेठ ठाकूर अभ्यासिका आणि मिनल आणि अमोल उनुणे यांच्या देणगीतून साकार झालेल्या प्राचार्य शंकरराव उर्फ बापूसाहेब उनुणे स्मृती दालन आणि मराठी भाषा प्रयोगशाळेचा लोकार्पण सोहळा रयत शिक्षण संस्थेचे चेअरमॅन चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते समारंभपूर्वक झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे vice chairman advocate Bhagirath Shinde, managing council सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर, सचिव विकास देशमुख, जे. के. बापू जाधव, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू प्री. डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, जनरल बॉडी सदस्य YT. Deshmukh यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी छत्रपती शिवाजी कॉलेजमधील मुलांच्या वसतिगृहासाठी तब्बल 50 लाख रुपयांची देणगी जाहीर केली. विद्यार्थ्यांसाठी ही देणगी मोठा दिलासा ठरणार असून यामुळे उच्च दर्जाच्या राहण्याच्या सुविधा आणि समृद्ध शैक्षणिक वातावरण उपलब्ध होणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी योग्य आणि सकारात्मक वातावरण निर्माण होईल. त्यामुळे ग्रामीण आणि उपनगरातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यास हातभार लागणार आहे. समाजातील सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सुविधा उपलब्ध करून देण्याच्या या कार्यातून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण प्रस्थापित झाले आहे. त्याप्रती कॉलेज प्रशासनाने लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या या उदार देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के, प्राध्यापक DA. Mane, Minal Unune, Chhatrapati Shivaji college साताराचे प्राचार्य doctor Rajendra More, doctor Abasaheb Umap, doctor Vidya Navadkar यांच्यासह रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, हितचिंतक तसेच छत्रपती शिवाजी कॉलेजचे आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी आवर्जून रामशेठ ठाकूरांचे जे वर्गमित्र आलेले आहेत, इथले वर्गमित्र, त्यांचा विशेष उल्लेख करतो इथे मुद्दामून. आणखी या या स्मारकाचं आणखी या अभ्यासिकेचं उद्घाटन झालं असं मी कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून जाहीर करतो. सकाळ एक अप्रतिम आणखी एक सुंदर अशी वास्तू रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये खास करून अण्णांनी हे पहिलं कॉलेज संस्थेचं सुरू केलं 1947मध्ये. तिथं अप्रतिम अशा प्रकारची अभ्यासिका आणि मराठी मराठी शाखेची लँग्वेज लॅब आणि बापू तथा उन्होंने प्राचार्य आणि सर यांचं इतकं सुंदर स्मारक या ठिकाणी होईल असं खरंच सुरुवातीला वाटलं नव्हतं. ज्यावेळेला अगदी पहिल्यांदा आपल्यासमोर हा विषय आणला होता, म्हणजे इथं दोन विशेष गोष्टी घडलेल्या आहेत. एक तर नातवाने आजोबाचं स्मरण केलं आहे आणि एका बाजूला त्यांच्या बाप म्हणजे प्राचार्यांच्या विद्यार्थ्यांनी शिष्याने या ठिकाणी या दोघांचा मिलाप होऊन ही एक स्मरण उभं राहिलेलं आहे.
विद्यार्थ्यांनी.
रामशेठ ठाकूर साहेबांनी या ठिकाणी हे भवन उभं केलं, त्याचं कारण 68 ते 1972 या 4 वर्षामध्ये या मातीशी एकरूप झालेले जे काही विद्यार्थी आहेत ते इथं आलेले आहेत. त्या एकरूपमध्ये अग्रभागी असणारे रामशेठ ठाकूर साहेब इथं आलेले आहेत. म्हणजे हा परिसर या मंडळींनी बापूसाहेब उनून यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न केलेला आहे. ते युग म्हणजे खरं म्हणजे सुवर्णयुग होतं. छत्रपती शिवाजी महाविद्यालय हे मामूली महाविद्यालय नाही. ज्या रामशेठ ठाकूरांचा आपण गौरव करतो, पैसे सगळ्याकडे येतात पण द्यायची जाणत असत नाही. ती शब्दापलीकडची आहे, शब्दात व्यक्त करणार नाही. माझ्या विसापूरला सुद्धा हायस्कूलसाठी 1 कोटी त्यांनी दिलेले आहेत त्या ठिकाणी समजलं. आणि म्हणून
रामानंद नगरला 50 लाख दिले. रामानंद नगरला 50 50 लाख.
किती रामानंद नगरला बापूंचा शब्द त्यांनी झेलला आणि रामानंद नगरला 50 लाख रुपये दिले. त्यामुळं मगाशी म्हटलं तसं मोरे सर, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, अशा प्रकारचे त्या कविता बोलल्या. विंदा करंदीकरांची कविता त्या ठिकाणी. आणि म्हणून रामशेठ ठाकूर हे आमच्या संस्थेचे अविभाज्य घटक झालेले आहेत.
ठाकूर साहेबांच्या बाबतीमध्ये काय म्हणजे बोलावं आणि किती बोलावं, त्यांना मी काय त्यांच्याबद्दल चांगलं बोललेलं त्यांना आवडत नाही आणि ते बोलू पण देत नाही. आणि कारण आम्ही खूप अनेक वर्ष बरोबरीनं काम करतोय आणि मगाशी तुम्ही उल्लेख केला आहे मानेसाठी खरं आहे. आणि की देशामध्ये खरंच असा माणूस सांगा ना, मी तर अगदी आव्हान देऊन सांगतो आणि बोलतो की जो माणूस खरंच असा अर्न अँड लर्न, कमवा आणि शिकवा. मगाशी बसले होते आम्ही, शिवाजी कॉलेजची इमारत बांधली, कमवा आणि शिकवा आणि डोक्यावर टोकरी घेऊन वाळू गमेल दगडं वाहिली ते सांगत होते. पण तो सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आणि तो स्वाभिमान जो दिसत होता, आज किती वर्ष झाली त्या गोष्टीला, तर ते सगळं वेगळंच असतं ना, त्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्यातले म्हणजे ठाकूर साहेबांचं म्हणजे की ते तुम्हाला कल्पना नाही, आता वेळ नाही बोलायला, मला पण जास्त बोलायला परवानगी नाही आहे. पण त्यांच्या नावाने आम्ही मोखाड्याला कॉलेज म्हणजे आहेच रयतचं, पण ते त्यांच्या नावाने आम्ही इमारत बांधली, त्या कॉलेजला नाव दिलं. ते नाव देण्यासाठी मला खूप त्रास झाला, तो मी सांगत नाही जाहीरपणे, पण तिथं मोठं योगदान आहे. 8-9 कोटी रुपये खर्च केले आणि आम्ही तिथे अनेकदा गेलो, ते आणि मी मोखाडा कॉलेज देशमुख साहेब समोर बसलेले, अनेकदा गेलोय, जातोय, दोघंही अजूनही तिथे काम करतोय CDCला. पण मोखाडा कॉलेज असेल, रयतच्या इतर अनेक शाखा असतील, पण छत्रपती शिवाजी कॉलेजवर आल्यानंतर ठाकूर साहेबांचा जो चेहरा आणि जे काही असताना आनंद कुठेच नाही. त्याची कारणं आहेत ना. जर रयत नसती आणि छत्रपती शिवाजी कॉलेज अण्णांनी काढलं नसतं तर काय, कुठे असते आज ठाकूर साहेब, काय करत असते? एक चित्र उभं करा ना तुम्ही की एक 11वी पास झालेला विद्यार्थी आहे, एक 2 बिघे जमीन आहे भाताची, ज्याला आपण म्हणतात, फार त्यातून उत्पन्न नाही केलं असं काही नाही, वडील शेतकरी नाही, पण हे सगळं झालं, बदललं ते फक्त छत्रपती शिवाजीमुळे. हे कॉलेज इथं होतं, कमवा आणि शिकवा ही स्कीम होती, त्यातून ते इथं आले, त्या स्कीममधून शिकले, पदवीधर झाले, पुढे B.Ed झाली, पुढे नोकरी मिळाली आणि पुढे सगळं साहेब बदललं ना. आणि त्यामुळे रयत शिक्षण संस्था कर्मवीरांना आणि छत्रपती शिवाजी विद्यालय हे त्यांची स्वतःची संस्था आहे ना. मगाशी तुम्हीच म्हणालात देशमुख साहेब त्यांचे पदाधिकारी संस्थेचे, जनार्दन भगतचे.
ही पण संस्था माझीच आहे ना.
वा, मी काय म्हटलं ऐकलं ना. पण त्यांचं इंग्लिश मीडियम, त्यांचं कॉलेज, आम्ही तर नेहमी सांगतो की तुम्ही जा आणि बघा कशा कशा आहेत त्या संस्था पाहण्यासारख्या. पण ते सगळं असूनही रयतवर आणि त्यात छत्रपती शिवाजी कॉलेजवर त्यांचं जे काही प्रेम आणि जीव आहे ना, तो इतर कुठेही नाही.
तर हे सर्व जे आले, आम्ही ठरवलं की आता आपल्याला शिवाजी कॉलेजला जायचं आहे आणि शिवाजी कॉलेजला जाताना कधीतरी आपल्याला ह्या निमित्तानं आठवणी प्रत्येकजण काढतो. माझ्याकडे कधी कोणी आले तिकडे गेल्यानंतर सुद्धा हे झालं, कधी हे होतं काहीतरी मुंबईच्या विषय आल्यानंतर, पण शिवाजी कॉलेजचं काम विषय आला की आम्ही सर्व हळवे होतो, म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना तशा प्रकारचं होतं. आणि म्हणूनच आता इथं आल्यानंतर आम्हाला असा आनंद झालेला आहे की आम्ही हॉस्टेलला एकत्र राहिलो आहे. हॉस्टेलला एकत्र जेवण खावण, थाली वाजवत जेवायला जाणं हे काम केले तर आम्ही सटवेसाठी भांडलोय. आता भांडत नाही आम्ही जेवणासाठी. म्हणजे रात्री आम्ही जेवलो, सूप व्हेज सूप पिलं, व्हेज भाजी खाली, एकमेकाला वाटून दिली सर्व, हो सर्व ह्याच्यातून.
कटाची आमटी, कटाची आमटी.
तर ह्या सगळ्या आठवणी फार मजेशीर आहेत. आणि हे इथं घडत असताना उनवीन साहेबांनी आम्हाला जे प्रेम दिलं ना, त्यांच्या सवयी मला लागल्यात. उनवणे साहेबांच्या म्हणजे आजोबाच्या आपण म्हणतो ना, त्या सवयी मला लागल्यात. आम्ही त्यावेळेला पाहिलंही त्यांना. हा आला, कालही आमची चर्चा झाली, खात्यावर आपल्या बँक कॉलेजचे काही पैसे आहेत का, उनवणे साहेबांचे इथं मुलंही आहेत, म्हणजे त्याच्यातून तर त्यांनी हे केलं आहे, आपल्याकडं आहेत की नाही अलाव येऊ, म्हणजे अशा प्रकारे करून रिमार्क मारून ऑफिसवाले कधी कधी होतं, सर किती पैसे देत आहे आपल्याला, आहेत का नाही काय बघताय का नाही तुम्ही याच्यातून, अशा प्रकारचं होतं. आणि कोणाला साबणाला पैसे नाहीत, कोणाला तेलाला पैसे नाही, अंगावरच्या कपड्यांना पैसे नाहीत, पांघरुणाला पैसे नाहीत, हे सर्व ते देत होते. मग मला वाटत आपल्या गुरुने हे केलंय तर आपण का करायला नको, म्हणून मी पण करतो. त्याच रस्त्याने जायचं ना आपल्याला, आपण कुठल्या रस्त्याने जायचं आहे. अण्णांनी आपल्याला जे शिकवलं की नाही गोरगरिबात जा, 18 पकड जातींचा उल्लेख केला. आम्ही हॉस्टेलला आता तसंच होतो. आजही आम्ही आलो तर सर्व वेगवेगळ्या समाजातून आलेलो आहोत, सगळेच SC ST OBC आणि त्याचबरोबर मराठा आपण, म्हणजे सगळे जे जे आहेत की नाही, तर आम्ही तशा प्रकारचे आलो आहे. आणि ही बिल्डिंग घडतात खरंच अक्षरशः म्हणजे खडी फोडण्यापासूनची जी कामं होती ना, ती कामं इथं चालू होती. आणि त्याच्या वेळेला इथं ह्या जागेचं वैशिष्ट्य आहे की ह्या जागेवर बारीकशी कॅन्टीन होती. त्या कॅन्टीन आम्ही यायचो, 10 पैशाचा चहा मिळायचा, 4 आण्याची भजी मिळायची. रात्री आम्ही इथे एका अभ्यासिका हा विषय आणखीन जवळचा आहे, आणि इथं चहा प्यायचा आणि पलीकडे जाऊन आपण काय करायचं, अभ्यास करायचा, अभ्यासिकेत बसायचं. हे जे आता मिटिंग झाली ना खात्या आणि त्यातून अभ्यासिका करता आम्ही तिथं जात होतो आणि चहा प्यायला इथे येत होतो. म्हणजे ही जागा तुम्ही नवीन नाही आम्हाला सांगितली, आमचीच आहे. एकेकाळी असं झालं की मी इथं आलो आणि ज्या वेळा बघितलं तर आमचे गणेश ठाकूर सचिव होते, त्यांनी म्हणलं चला साहेब आपल्या लायब्ररी बघूया. ते आले, लायब्ररी आलो तर काय काय ह्याच्यातून अरे म्हटलं आता ह्याच्यात काहीतरी करायला पाहिजे ना. मी 1 लाख रुपये दिले, 1 लाखाला माझा फोटो लावला त्यांनी. म्हणजे आता बघ, आता जास्त देतो असतो ना, पण त्यावेळी 1 लाखाला किंमत होती ना, 10 पैशाला किंमत होती. मग त्याच्यानंतर परत काहीतरी झालं, मग म्हटलं तर त्याला 10 लाख देतो, म्हणजे 10 लाख दिले. मग ती बिल्डिंग आता बांधायला घेतली ना, रामशेठ ठाकूर भवन. मग काय किती खर्च येईल असं 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटी, 4 कोटी करता 7-8 कोटी. म्हटलं सर्वच खर्च मी देतोय माझ्याकडनं. मी रामशेठ बाजार पवार साहेबांच्याकडनं ते रामशेठ ठाकूर भवन हे नाव या लोकांनी आम्हाला कधी बनवून घेतलं, कधी मान्य केलं मला माहीत नाही. आणि अनिल पाटील साहेब सुद्धा त्याच्यावर होते आणि तिथलं सुद्धा झालं. म्हणजे आता इथं आल्यावर कुणावर उपकार करून पैसे देतो अशातला हा भाग नाही आहे. आणि तेव्हापासून मी ठरवलेलं आहे, माझ्या उत्पन्नामध्ये जे पैसे येतात त्यातले 20-25% दरवर्षी मी खर्च करतो. म्हणजे एक गोष्ट मी त्याचं ठरवलेलं आहे, 20-25% खर्च करतो. मला 10 कोटी मिळाले तर 2.5 कोटी खर्च कर, काय हरकत आहे? कन्स्ट्रक्शनला गेलो ना, इथं जर लेहंगा शर्ट घालून बाबाला घाटी मामा म्हणत होतो. इथं कोकणात गेलो ना, मुंबईच्या आमच्यावरती मुंबईला गेली, अलिबागला गेली, तर ते आम्ही गेलो का लेहंगा शर्ट मध्ये पायजमा पायजमा, आणि मग त्या घाटी बाबा आला. पण नंतर हा घाटी मामा त्यांना भारी पडला. ते नोकरीला माझ्याकडे यायला लागले, ते सर्व कामं घेऊन माझ्याकडे यायला लागले. पण इथल्या चांगल्या सवयी लागल्या. त्या चांगल्या सवयींच्यामुळं मी घडलो हे आम्ही अभिमानानं सांगतो. आणि त्याच्यामुळं मोरे सर, तुम्ही आम्हाला म्हणजे त्यांच्या रस्त्यानं तुम्ही वागता, प्रेमानं इथं सर्व काय करून घेता, हेही महत्त्वाचं आहे. कुठं आता हे मस्के सर आहेत, आम्ही श्रीरामपूरला जायचं, काही म्हणणार सर तुम्ही कुठं जाणार, इथं व्यवस्था नगरला व्यवस्था करतो तुमची, हे करतो ते करतो. तर म्हणतो नको सर, आता आम्हाला सवयी झाली, आमचं आपलं कुठलंही बुकिंग अगोदर केलेलं असतं, पण नाही तसं. तर ही सर्व मित्रमंडळीनं गोडवा जो आहे ना फॅमिलीसारखा, रयत ही एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीमुळं त्याच्यामुळं छोटा मोठा हा भेदभाव विसरून आपण जात असतो. आणि त्या दृष्टीनं आता मोरे सरांनी आता बोलताना झालं आम्हाला, मी ते हे पाहिलं तर म्हटलं, मी तर आलतो सांगितलं, म्हटलं साहेब खराब दिसतंय जरा, याला रंगरंगोटी करा, पण ते त्या दृष्टीने मी 15 लाख देतोय. पण आता आलोय तर बघतोय तर 15 लाखाची जास्त काम केलंय तुम्ही हो <laughs> याच्यात. आणि पलीकडे उन्होंने फॅमिलीनंतर नातवानी तर हे एकदमच छान तुम्ही केलंय. खरंच अगदी असं वाटावं की आपण फार फार मोठ्या म्हणजे ए डबल प्लस नाही त्यापेक्षा तरी स्पेशल अशा कुठल्या कॉलेजमध्ये आलो आहे अशा प्रकारचं वाटावं असं हे तयार केलेलं आहे. आणि तर लेबर कुठलं हॉस्टेल लेबर स्कीम करता म्हणा किंवा जनरल हॉस्टेल म्हणा आपलं करायचं आहे, तर माझ्याही भावना गुंतलेल्या आहेत. एक 50 लाख रुपये मी त्या हॉस्टेल करता मला त्याप्रमाणे मी 50 लाख रुपये त्याला देतो. आता ही वस्तू झाली, तशा तेही मोठं असावं.